नमस्कार यूट्यूब फॅमिली, Aaplegharaaplekitchenच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात ही झालेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर असं वातावरण, सकाळ सकाळचं फ्रेश असं वातावरण झालेलं आहे. आणि ही आहेत मी काही लावलेली झाडं, तर तीही एकदम पावसाने छान हिरवीगार झाली आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि मस्त असं तुळशीचं रोपही किती छान आणि सुंदर आलं आहे, तर पहा. आणि ही आहे जांभळचं झाड, जे की पावसाळ्यामध्ये याचा सीझन असतो, तर यालाही थोडेफार फळे लागलेले आहेत. आणि चला तर आता आपण चहा पिऊन घेऊया. आणि मस्त असं चहाबरोबर बिस्किटचा आस्वाद घेऊन या व्हिडिओची छान अशी सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगणार आहे आज की आम्हाला अचानकपणे घर का सोडावं लागलं. तर हे आहे सध्या मी जिथे आहे, तर हे आहे रेंटचं घर. तर आमचं स्वतःचं घर आम्ही का सोडलं तेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर हे पहा, आज होता मुलींचा शाळेचा फर्स्ट डे. ते आता नाईन्थला गेले आहेत. तर बघू शकता त्यांचे पप्पा त्यांना शाळेमध्ये सोडवायला चालले आहेत. तर हे आहे जुनं घर जे की आम्ही सोडलं. तर याचं कारण असं आहे की आम्ही या जागी नवीन घर बांधत आहोत आणि त्यामुळेच आम्हाला हे घर सोडावं लागलं. पण काही कारणास्तव शि शिफ्टिंग थोडीशी लेट झाली, कारण पावसाचं वातावरण किंवा आणि पाऊस वगैरे त्या या सर्व गोष्टींमुळे. आणि फायनली आम्ही आता नवीन रेंटच्या घरात आलेलो आहे. आणि हे आहे वन बी एच के छोटंसं आमचं नवीन एक वर्षासाठी घेतलेलं रेंटचं घर. तर बघू शकता छान असं किचनचं सेटअप वगैरे माझा सर्व करून झाला आहे. आणि ये याच सर्व शिफ्टिंगच्या कारणामुळे एक पाच सहा दिवस व्हिडिओ आपले आले नाहीत. आता इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येतील. आणि पुढच्या एक वर्षासाठी आम्ही इथेच राहणार आहोत जोपर्यंत आमचं घराचं बांधकाम पूर्ण होत नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आतासाठी बाय बाय.